ashwini केशापुरे आणि रोहित ठणकेदार या तरुण तरुणीच्या जीवन संपवण्यामागचं कारण आता समोर आलं आहे. ही कहाणी एखाद्या भावनिक चित्रपटाला साजेशी ठरत आहे. 6 जणांच्या मैत्रीच्या ग्रुपमध्ये झालेला तणाव, नात्यांमधील गोंधळ आणि वाढत गेलेली मानसिक घुसमट यामुळे दोघांनी टोकाचं पाऊल उचलल्याचं बोललं जात आहे. या ग्रुपमध्ये रोहित, अश्विनी, आदित्य, राज आणि आणखी 2 मित्रमैत्रिणी होते. अश्विनचा एका मित्राशी अतिशय जवळचा स्नेह निर्माण झाला होता, पण 1.5 वर्षांनंतर त्या मित्राच्या आयुष्यात दुसरी जिवलग मैत्रीण आल्यानं त्यानं अश्विनीसोबतचं नातं मागे घेण्यास सुरुवात केली. यामुळे अश्विनी नैराश्येत गेली. या नात्यात वाढलेल्या गैरसमजांमुळे आणि वादांमुळे 8 जून रोजी रूपाभवानी मंदिर परिसरात 6 जणांनी बैठक घेतली. बैठकीत झालेल्या चर्चेनंतर भांडणाचं मूळ कारण अश्विनी असल्याचं मानलं गेलं आणि या 4 जणांनी रोहित आणि अश्विनीशी सर्व संपर्क तोडून टाकला. त्यांच्या फोन नंबरलाही ब्लॉक करण्यात आलं. या मानसिक धक्क्याने अश्विनी आणि रोहित दोघंही अधिकच खचले. तसंच रोहित याला खरेखुरे आई वडील नव्हते. या गोष्टीवरूनही काही जण त्याला सतत टोमणे मारायचे. या तणावपूर्ण अवस्थेत दोघांनी एकत्र जीवन संपवण्याचा निर्णय घेतल्याचं आता प्राथमिक चौकशीतून समोर आलं आहे. अश्विनीने शेवटच्या चिठ्ठीत तू माझ्यावर विश्वास ठेवायला पाहिजे होता, तुझ्यावर माझा सगळ्यात जास्त जीव होता, मी गेल्यावर माझ्या भांगेत तू कुंकू भर असं लिहिलेलं असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. पोलिसांनी या प्रकरणी ग्रुपमधील 4 मित्रमैत्रिणींना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे.